नांदेड दौरा आल्या युवा सेनेचे विस्तार विस्तारक निलेश गवळी यांची आपण भेट घेतली. शिवसेना उबाठा पक्षात खळबळ माजली आहे की अनेकांना झ- झटका बसला आहे की अं, दोघांमध्ये काय चर्चा झाली, चर्चेला वाव मिळाला, काय सांगशाल त्याबद्दल?
नाही नाही, मी त्यांनी मी त्यांना वेळ मागितला होता भेटण्यासाठी आणि त्यांनी मला वेळ दिला आणि ते मुंबईवरून आलेले होते. त्यांना नांदेडबद्दल अं, एकच दौरा झाला होता. त्यांची नियुक्ती पहिले त्यांच्या पहिले विशाल सावंत साहेब होते, तर त्याच्यानंतर निलेश भैया गवळी यांचा आत्ता अं, नियुक्ती झाल्यानंतर एकच पहिला दौरा झाला आणि आता एक वर्षानंतर दौरा झाला. त्यांना आल्यानंतर मी नांदेड जिल्ह्याची सत्य परिस्थिती काय आहे आणि त्यांना भेटून मी माझी बाजू सांगितली आणि मी त्यांना फोनवर विनंती केली होती की साहेब, माझ्यासोबत जे घडलंय ते चुकीचं घडलेलं आहे. माझ्या विरोधात जी बबन थोरात यांनी आकसापोटी कारवाई केली ही चुकीची कारवाई आहे, असं मी त्यांना सांगितलं. तर त्यांनी म्हणले की नेमका प्रकार काय घडलाय? तर त्यांना मी जे काय नांदेडमध्ये सविस्तर घडलं ते सांगितलं. ते वरुण भैया सरदेसाई यांच्या जवळचे आहेत आणि त्यांनी मला जे जे विचारले प्रश्न त्याचे उत्तर मी दिली त्यांना. मी घेऊन देतो आणि जर वरुण भैयाशी हो जमलं तर मी तुमचं बोलणं करून देतो.
अनेक नांदेड केला मोठ्याने.
नाही नाही मी हे बघा, त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर टीका करणार नाही किंवा त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही. माझी कोणावर टीका करून मोठं व्हायची सवय नाही आहे. ते पक्षात आलेत, त्यांचं स्वागत आहे, त्यांना शुभेच्छा, त्यांनी पक्ष वाढवावा, आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही. कोणीही पक्षात येऊ, पक्ष वाढला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना आहे. हा पण फक्त एवढंच आहे की त्या पेपरमध्ये जी बातमी छापून आली की बबन थोरात आणि काय भानगडी जोरात, तर आता त्या दोन जावयांची टक्कर लावून बबन थोरात मलिदा खाणार, एवढं मात्र जिल्ह्यात चर्चा होणार.
म्हणून सगळं नांदेड शहरात, जिल्ह्यात ओळखला जातं. आपण आताही शिवसैनिकाची बाजू मांडता, आपण शेवटपर्यंत शिवसैनिक म्हणून राहणार का पक्ष प्रवेश करणार दुसरीकडे?
हे बघा, कसं आहे, मी माननीय उद्धव साहेबांची भेट जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी अं, शिवसैनिक म्हणूनच पक्षाची बाजू मांडणार, शिवसैनिक म्हणूनच काम करणार. बाळासाहेबांचा शिवसैनिक, उद्धव साहेबांचा शिवसैनिक, मातोश्रीचा शिवसैनिक हे सर्वात मोठे पद आहे. आणि विशेषतः मी तुम्हाला सांगतो की मी पक्ष संघटनेत मला स्थानिकचं नेतृत्व मान्य नाही म्हणून मी आदरणीय अंबादास दानवे साहेबांना सांगितलं होतं की साहेब, काही काळ मी शांत बसतो, बिना पदाचा राहतो, मला कोणतीही पदाची लालसा नाही. आणि मी मीटिंगमध्ये आपण पत्रकार या उपस्थित होतात त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांच्या समक्ष मी माझ्या पदाचा राजीनामा दिलाय. माझी हकालपट्टी फक्त बबन थोरातनी स्वतःची अं, इज्जत वाचवण्यासाठी आणि स्वतःवर होत असलेल्या आरोपापासून मुक्तता मिळवण्यासाठी त्यांनी माझी हकालपट्टी केली, बाकी व्यक्तिगत आमचं काही नाही.